हॅलो विशाल, कुठं आहेस?
हा यायला लागलोय, दोन मिनिटात आलो, गाडीवरच आहे.
लवकर ये.
बोल, कशाला बोलिलेलं?
हे बघ, माझ्या घरातले माझं लग्न करायचं म्हणतात. तू पटकन एखादी नोकरी शोध आणि माझ्या घरी येऊन लग्नाची मागणी घाल.
नौकरी और हम हम राजा है, राजा कभी नौकरी नहीं करते.
तू आधी तो बडका थूक आणि मग बोल.
तू जरा थांब, नेटवर्क मार्केटिंग मध्ये लई ताकद आहे बघ.
माकडा, तो नेटवर्क मार्केटिंगचा नाद सोड.
आज जरी मी सायकलवर आलो असलो तरी थोड्या दिवसात मी कार मधनं येणार. लोग हमारी एंट्री देखने के लिए तरसेंगे.
कार नंतर घे, आधी पॅन्ट घे.
आईला. गडबडीत पॅन्ट घालायला विसरलं वाटतंय. बरं चालतंय, येतो मी.
माझा सेमिनार आहे, बिझनेस मीटिंग आहे माझी.
माकडा, तू कधी सुधारणार नाहीस.
जा जा.
अरे पुढे बघ की.
हम राजा है.
तुला इथं राहायचं नसलं तर माहेरला पळ.
पोरग लग्नाला आलं की आपलं, आता जाऊन काय करू?
झाली यांची भांडणं सुरू. देवा, पुढच्या जन्मात असलं भांडखोर आई बा देऊ नका बाबा. एक काम करतो, उशीर झालाय मला मीटिंगला, हळूच जातो आणि पॅन्ट घेऊन येतो.
मी एकटीच काम करते ह्या घरात.
मी काय गोट्या खेळतोय मग? कोण आहे विसल्या?
अ बाबा, तुमचं चालू द्या, मी पॅन्ट घेतो, सेमिनार आहे माझा.
मी लय सण केलं, तुझ्यासारखी भांडखोर बाई जगात गावणार नाही.
काय मी भांडत्या? विशला काय म्हणते ती ही? मी भांडत्या?
नाही नाही, मीच भांडतोय.
मला का मारताय मग?
मी हाय म्हणून तर टिकल्या, दुसरी कोण असती तर कवाच निघून गेली असती.
मी काय केलं आता?
तू जन्माला आलायस म्हणून थांबल्या मी इथं.
आत्ताचा की मग.
अरे मला का मारताय तुम्ही?
नाही जाणार, नाही जाणार, नाही जाणार.
मारा मारा, दगड घाला डोसक्यात माझ्या.
इट चालते का?
गावाचा.
तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा महिन्याला दोन चार लाख रुपये मिळवायचा आहे ती, हो का नाही? तुम्हाला सुद्धा ऑडी बीएमडब्ल्यू कार मधनं फिरायचं आहे, हो का नाही? मित्रांनो, माझं सुद्धा हे स्वप्न होतं आणि एक दिवस मला विशाल सर भेटले आणि तिने मला या कंपनीत जॉईन केलं आणि माझं पूर्ण आयुष्यच बदललं. काय सांगू तुम्हाला, आधी माझ्याकडे बुलेट होती, आता सायकल आहे. म्हणजे बुलेट पण आहे माझ्याकडे, हाय का नाही?
Welcome sir, seminar चालू होईल आता, चला लवकर.
हा असू दे असू दे, काय पाय पडाय.
सर गाडी काय नवीन घेतली काय?
हा नवीन घेतली, पाच हजार रुपये भाडं दिवसाला. हा, काय ना काय नाही, चला चला. आणि काय मग?
तर मित्रांनो, आज आपल्या समोर येत आहेत आपल्या कंपनीचे वॉल टाकलेले अंडरपॅन्ट आंतरपॅन एंटरप्रेनर पॅनल ठीक आहे Vishal sir. Okay,
Thank you thank you thank you. बसा बसा बसा. तर मित्रांनो कसं वाटतंय? Yes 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 yes. तर मित्रांनो आपली ही कंपनी तुम्ही पण जॉईन करा आणि माझ्यासारखं तुम्ही पण तुमची स्वप्न पूर्ण करा. आपल्या कंपनीचं नाव आहे Andu Pandu private limited, network मार्केटिंगची ताकद. येस. तर मित्रांनो मला सांगा, मी महिन्याला किती रुपये कमवतो?
सातशे रुपये.
सात लाख. सात लाख सात लाख. नवीन जॉईनिंग आहे काय?
नवीन आहे नवीन, त्यामुळेच ते सातशे म्हटले.
हा तर मित्रांनो माझ्याकडे आधी काय नव्हतं, मी नागडा जन्माला आलेलो. माझी आई एक लेडीज होती. माझ्याकडे खायला चप्पल, आपले खायला जेवण नव्हतं, पायात घालायला चप्पल नव्हतं. मी एवढा गरीब होतो की अगरबत्तीच्या उजेडात बसून मी अभ्यास केलाय. आणि मग मला भेटले आपल्या कंपनीचे डायमंडली मेंबर कोण कोण? हा मनोज सर. आणि मनोज सरांच्यामुळे आज मी इथवर आलेलो आहे. आणि आज माझ्याकडे सगळं आहे, माझ्याकडे बंगला आहे, गाडी आहे, हे कोट आहे, पॅन्ट आहे, बूट आहे, सॉक्स आहे, मी सगळं घेतलंय हा मग कष्टानं मेहनतीनं.
भाड्याने.
तुम्ही सुद्धा अशी मेहनत करा आणि महिन्याला लाखो कमवा कमवा कमवा.
असं पैसा कमवाय काय करायला लागेल?
लय का नाही करायचं, तीस हजार रुपये भरायचं, आमची कंपनी जॉईन करायची, घराघरात जाऊन स्कीम द्यायची, आपल्या पुढे तीन मेंबर जोडायचे, त्यांच्या पुढे तीन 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 असं मेंबर जोडायचं, नेटवर्क तयार करायचं आणि आपल्या कंपनीचं प्रोडक्ट साबण, दंतमंजन, तेल सगळं विकायचं, त्यातनं कमिशन मिळणार आणि तुम्ही श्रीमंत होणार.
यात नाही एवढं श्रीमंत होणार मी, आम्हाला नाही पटत.
नाही पटत? आत्ता पटतंय. मागच्या वर्षी पण तुमच्यासारखे काही मूर्ख इथं बसलेले, त्यातलाच एक मूर्ख अजून इथं बसलाय, आपलं त्यातलाच एक चमकणारा हिरा इथं बसलाय. Welcome Rishikesh sir.
मला सांग, तुझा पहिला चेक किती रुपयाचा निघालेला?
एकशे सत्तर रुपये.
हा, आणि मागच्या महिन्यातला तुझा चेक किती रुपयाचा निघाला?
दोन लाख रुपये.
आणि येणाऱ्या वर्षात तुझा चेक कितीचा निघाला असं वाटतंय?
पन्नास लाख.
बाळा एवढं पण मोठं बोल नको, आपल्या कंपनीचा टर्नओव्हर नाही अजून तेवढा. <laughs> आणि येणाऱ्या दहा वर्षात तुझं इन्कम कुठेपर्यंत पोहोचला असं तुला वाटतंय?
अंबानी माझ्याकडून कर्ज गेले इथपर्यंत.
ओव्हर ऍक्टिंगचं पस्तीस रुपये कापून घे.
बरोबर सर.
बस खाली.
तर आपल्या समोर येणार आहेत आता बंटी सर.
बाळा बस खाली, बंटी सर येणार आहे.
मीच आहे बंटी सर. आज माझा इन्कम महिन्याला बाराशे रुपये आहे, पण येणाऱ्या दोन हजार पंचवीस साली मी जेव्हा मी डायमंड बनून येईल तेव्हा दुनिया सगळी मला बघायला तरसणार. सपला विषय, भागात टॉप.
हा हा बाळा काय जत्रला आलाय, पुढच्या वेळी येताना टाय बी घालून यायचं आणि नाईट पॅन्ट इनशर्ट तुझ्या बाण केलेला. बस खाली.
पॅन्ट वाळली नव्हती हो.
हा हा चल. हा तर कोण कोण फॉर्म भरणार आहे त्यांचं फॉर्म लिहून घ्या सचिन सर तुम्ही.
बरोबर घेतो घेतो.
हा हा ठीक आहे.
ते हरास हरास काय करतो?
हार निम्या किमतीत मागू दे, अर्धा अर्ध वाटून घेऊ पैसे.
बरोबर चल.
हा हा ओके thank you.
ओके
अरे राहू दे, पाया पड नका, पाया पड नका, पाया पड नका.
पाया पडत नाही, माझा बूट घालून निघालाय काढायचं.
सर तुमचा मदन बूट खाली आहे. आपलं वीस लाखाचं बूट खाली आहे तुमचं.
हा हा
ओके ओके ओके.
नमस्कार.
हा इकडे आहे मी. हा तर काय करता तुम्ही?
शेती.
शेती. दिवसाला किती रुपये कमी होता?
चारशे रुपये.
काय चारशे रुपये? मला पण एखादं. हा आमची कंपनी जॉईन करा आणि महिन्याला लाखो रुपये कमवा. तुम्ही बीएमडब्ल्यू घ्याल, ऑडी घ्याल, बुलेट घ्याल, बंगला घ्याल, गाडी घ्याल, सगळं घ्याल.
त्यासाठी काय केलं पाहिजे?
काय नाही, फक्त तीस हजार रुपये भरा ना, आमची कंपनी जॉईन करा, आंडू पांडू प्रायव्हेट लिमिटेड.
बर.
तर प्लॅन असा आहे किती
ना आलाय का साहेबांच्या अंगावर चढलं तुम्ही?
मूर्ख नालायक, एक लाख रुपयाचा कोट बाद केलास.
बुधवारच्या बाजारात ना अडीचशे आणलाय ना का?
हा?
अ, अ, अडीच लाख रुपये, अडीच लाखाचा कोट खराब केला.
हा?
सॉरी सॉरी साहेब, आंघोळ करा.
आंघोळीला मी विराट कोहली वॉटर वापरतो पाच हजार रुपये लिटरचं.
काल तर पत्र्याच्या वळचणी खाली बसला होता आंघोळीला. अ, काय नाही, दहा हजार लिटर वालं पाणी वापरते ती. चला
चला आंघोळीला.
चला चला.
या साहेब. साहेब इथं आंघोळ करा.
हा जावा. अरे काय जेवा नाही जावा, बॉडीला नजर लावचीला.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
हा अरे हे काय वरनं कोट आणि आतनं फटके कपडे, मला एक खोटारड वाटतंय. साहेब.
कोण साहेब? हा मी साहेब. हा काय काय
महिन्याला किती रुपये कमवता म्हणला?
दहा लाख.
तुझ्या तर आता.
हे बघा Sachin sir, Deepak sir, network marketing मध्ये तुम्ही माझ्या खाली यायचा, खालच्या चेन मध्ये यायचा. मी सांगतो ते ऐका हो का. लोकांच्याकडे जायचं, तीस तीस हजार रुपये भरून घ्यायचं आणि आपल्या पुढे जॉईन करून घ्यायचं. आणि जर ऐकली नाही ती तर कंपनीचं प्रोडक्ट आहे हे बघा, दंतमंजन, ह्यो साबण, ही तेल, ही सगळं इकायचं भरपूर मार्जिन आहे ह्याच्यामध्ये, तुम्हाला माहितच आहे आता.
ठीक आहे ठीक आहे, ओके ओके.
हा ओके चला.
बरं साहेब ऐका की आज शनिवार आहे, शनिवारची बिलं करता तुम्ही. बायकोनं भाजी आणायला सांगितल्या, पैसे दे की.
अरे काय पैसे मागतो आपण, लाखात कमी होतो.
म्हणूनच म्हणते पैसे द्या.
असं नुसतं सांगायचं असतंय. माझा सतराशे तीस रुपयाचा चेक आला, तुला देतो पैसे.
सतराशे आणि
तीस रुपये. तू भाजी घेऊन मला राहिलेले पैसे परत दे, अठ्ठावीस रुपये.
दोन रुपये काय केळ आहे तिथे अठ्ठावीस परत द्यायला, राहू दे.
अरे येतं की दाखव तुला. बरं बरं राहू दे, भाजी देतो तुला, फुकट भाजी देतो.
बर बर चालते चला.
हा चल मी सांगतोस कर आयडिया. थांब ये माझ्या.
काय? हा
Hello myself Vishal sir. अहो किती दिवस असं तुम्ही रस्त्यावर विकत बसणार भाज्या? आमची कंपनी जॉईन करा, सहा महिन्यात तुम्ही मर्सिडीज गाडीतनं भाजी विकणार.
ए नको बाबा, मला तसलं काय.
अहो पण मी सांगतोय ते ऐका तरी एकदा, प्लॅन तरी बघा आमचा. कोण आहे तुमच्या? थांब थांब.
ए, ए, ए,
<laughs> कशी वाटली माझी आयडिया?
एकदम भारी.
आजच्या भाजीची जुळणी झाली. ह्याला मी एक सांगते,
स स स स स
चला गाडा सा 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 गा गा गा.
माग ब क क क
इकडे आण भाजी.
लाखात कमी तो आम्ही इकत घेईन तुला.
आधी भाजी इकत घ्यायला पैसे कमव, मग मला इकत घे.
हे हसू नका. बरं ऐका माझं, पाहुणं पै मित्र मंडळी सगळे ओळखा, सगळ्यांना आपल्या कंपनीचा प्लॅन द्या.
पाहुणं पाय घरात घेत नाही ती.
कुठलं पाहुणे पाय गोळा करा, कोण फिरकून मी देत नाही घरात त्यांच्या आम्हाला.
अरे काय काढायला होते ती, आज जाऊन बसायचं आणि उठायचं ना निर्लज्जासारखं बसायचं. जोपर्यंत प्लॅन घेत नाही तोवर उठायचंच नाही जागचं, कळलं का? आणि जर प्लॅन नाही घेतला तर प्रोडक्ट विका कंपनीचं, तेल बिल बॅग आहेत नको तुमच्या?
बर हाय हाय घरात आहे.
हा जावा.
चालतं येऊ का?
हा ओके. अरे किती दिवस असं दुसऱ्यांच्या गाडी समोर उभं राहून फोटो काढणार? आमची कंपनी जॉईन करा, सहा महिन्यात असली गाडी दारात उभा राहत्या. दाढी याच्या आधी गाडी येत्या दारात.
बाळा, ही गाडी माझीच आहे, जा.
अरे असं किती दिवस दुसऱ्याच बंगला बघत बसणार? आमची कंपनी जॉईन कर आणि मिळू महिन्याला लाख रुपये आणि स्वतःचा बंगला बांध.
अरे बाळा, ह्यो माझाच बंगला आहे.
तुमचाच आहे. अरे मग किती दिवस जुन्याच बंगल्यात राहणार? आमची कंपनी जॉईन कर आणि मोठा बंगला बांध नवीन.
असा किती इन्कम आहे रे महिन्याला तुझा?
महिन्याला दहा लाख रुपये.
हा, दहावर किती शून्य दिल्यावर दहा लाख होते सांग बरं.
सोप्पा आहे, दहावर दहा शून्य दिल्यावर दहा लाख होते.
चल चालेत ना.
सांगतो, दहा वर का नाही लाख शून्य दिल्यावर दहा लाख होती.
अरे पळतोस का तू?
मामा ऐका की.
हा.
अहो आमच्या कंपनीचं काहीतरी प्रोडक्ट तर घ्या, दंतमंजन साबण बिबन.
कितीला आहे दंतमंजन?
फक्त बाराशे रुपये.
एवढं महाग?
महाग आहे मी, दंतमंजनच तसं आहे, एकदा घासलं का नाही परत घासायला लागत नाही.
म्हणजे
एकदा घासलं की दातच राहत नाही तोंडात.
काय?
दात दुखी पूर्ण राहत्या, तुमचं कामच तमाम, म्हणजे दात दुखीचं काम तमाम.
बर देख.
चला येऊ का मामा?
हा.
बाराशे आहेत ना का? गंडीवला साल्याला वीस रुपये दंतमंजन बाराशे दिलं.
काय म्हणालास?
कुठं काय, एक नंबर दंतमंजन आहे का असा जगात कुठे सुद्धा मिळत नाही, आमच्या कंपनीत फक्त मिळतोय. ब्रँडेड आहे, ब्रँडेड.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
बर बर.
देवा, आयुष्यभर कष्ट आहे रे माझ्या वाट्याला. माझं पोरग एवढं नोकरीला लागू दे, म्हणजे या कष्टातनं मला जरा विश्रांती मिळेल रे.
पप्पा पप्पा अहो पप्पा.
काय रे पोरा?
अहो मला नोकरी लागली.
काय? देवा, तुझं लय उपकार झालं बघ. एवढ्या लवकर माझं गारणं ऐकशील असं वाटलं नव्हतं मला.
पायावर पप्पा.
उठ उठ पोरा, कसली नोकरी लागली? काय काम असतंय?
अहो काय नसते, फक्त आपल्या पुढे तीन माणसं जोडायची.
आलाय का? उठ. दुसरी कुठली नोकरी मिळाली नाही तुला?
अहो पप्पा, ह्यो लय मोठा बिझनेस आहे. आपल्या पुढे फक्त तीन माणसं तीस तीस हजार रुपये घेऊन जोडायची आणि तीनचं कमिशन आपल्याला भेटत राहणार. ती पुढे परत तिघांना जोडणार, त्यांचं कमिशन परत आपल्याला भेटत राहणार. अशी सगळ्यात मोठी साखळी तयार होणार आणि नुसतं कमिशन खायचं आहे.
पोरा, काय खरं नसतंय, लय माणसं बुडले यात.
अहो पप्पा, शंभर टक्के खरं. आमच्या बॉसनं आता त्याच बिझनेसच्या जीवावर फोर चाकी गाडी घेतली.
हा, एक तर चार चाकी म्हण, नाहीतर फोर व्हीलर तरी म्हण.
हा तीस तीस चार चाकी.
नेटवर्क मार्केटिंग जॉईन करा. कमॉन कमॉन, एक लाख रुपये कमवा महिन्याला. आंडू पांडू प्रायव्हेट लिमिटेड.
ए आलाय बघ त्यो.
पकड पकड, चल चल. जॉईन करताय काय? कसले जोरात मारलं.
ते नव, त्यांनी मारलं का हो तुम्हाला?
जायते ती माझ्या प्रगतीवर.
प्रगती कोण, तुमची बायको आहे काय?
नाही, प्रगती प्रगती.
हा, श्रीमंती.
श्रीमंती. जायते ती. मला सांगा माझ्या आधी काय होतं? काय होतं मॅड?
काय होतं मला काय माहित.
ऐका की ऐका, माझ्या आधी काय नव्हतं. मी शंभर रुपयाला मागतो.
मग आता?
आता दोन रुपयाला मागे.
हा
दोन दोन हजार रुपये कमवितो मी महिन्याला, मिनिटाला मिनिटाला दोन हजार रुपये कमवितो मी.
दिवसाला? हा मग असं काय करताय तुम्ही?
Marketing, network marketing.
बरं असूनही जातो आम्ही.
जातो कुठे? अहो अहो ऐका तरी, माझ्याकडे आधी काय नव्हतं. मी सहा महिन्यात सगळी प्रगती केली, गाडी घेतली, ही नवा बाहेर आहे मर्सिडीज, हे कोट घेतला, ही शर्ट घेतला, बूट पॅन्ट, त्यातलं सॉक्स सगळं घेतलं भाड्यानं.
भाड्यानं?
बाबा भाड्या नाही, इकत इकत घेतलं मी.
ते नाव कसली फायटिंग करताय म्हणा तुम्ही?
फायटिंग फायटिंग नवा, मार्केटिंग, नेटवर्क मार्केटिंग.
बरं बरं मी जातो.
ओय कुठं तुम्हाला माझ्यासारखं श्रीमंत व्हायचं नाही.
ए माया माया म्हशीला वैरण टाकायची आहे, जातो मी.
आवा या इकडं. मला सांगा तुमचं नाव काय?
विनोद.
विनोद करू नका, खरं नाव सांगा.
अहो खरोखर माझं विनोद नाव आहे.
बरं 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 विनोद सर, तुम्ही महिन्याला किती कमी होता?
बघा दुकानात जातोय ते एक पाच हजार आणि म्हशीचं ते पावणे आठ हजार रुपये मिळते महिन्याला.
शी, पावणे आठ. बसा इथं, तुम्हाला महिन्याला दोन लाख रुपये मिळवायचा प्लॅन देतो. कुठे गेला? इकडे इकडे बसा की इथे, बसा इथे. आता तुम्हाला मी प्लॅन देतो.
बरं द्या लवकर, घसा चुकलाय माझा.
काय देऊ?
प्याल देताय ना का?
प्याला ना हो, प्लॅन प्लॅन देतो, बिझनेस प्लॅन.
अहो मला असलं काय करायचं नाही हो.
अहो जरा मोठी स्वप्न बघा की, तुम्ही कारमधनं फिरलं पाहिजे, तुमच्या पोराने इंग्लिश स्कूलमध्ये गेलं पाहिजे, तुम्ही विमानातनं फिरलं पाहिजे. देऊ का प्लॅन?
अहो पण मला काहीच करायचं नाही हो.
अहो डो डोळा दाखवा, डोळा दाखवा, तुम्ही डोळा दाखवा. हा, हात पुढे करा, ही जरा हातात स्टेअरिंग आहे, डोळा दाखवा, डोळा दाखवा. आणि अशी कल्पना करा की तुम्ही आता तुमच्या नवीन मर्सिडीज कार मध्ये बसलाय. ही कारचं स्टेअरिंग आहे, कार मध्ये एसी सुरू आहे,
हा हा गोड वाटतंय.
बायको तुमच्यावर लय खुश आहे.
हा हा.
हा, आणि खिडकीतनं तुम्हाला दिसतंय हा तुमचं शेजारी, तुमचं पाहुणं पाय सगळी तुमच्यावर जळायला लागली ती. हा
ए पक्या करशील काय ना परत घेतली बाग.
हा, कसं वाटतंय?
गोड वाटतंय.
हा, उघडा डोळा आता,
होय. अरे कुठं आहे गाडी, कुठं आहे?
हे सगळं खरं होणार आहे.
कधी खरं होणार आहे?
प्लॅन देतो, प्लॅन घ्या, तीस हजार रुपये भरा, कंपनी जॉईन करा, सगळं खरं होणार.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
भरताय काय?
बरं चला.
काम काय करायचं सांगतो तुम्हाला, फक्त तीन माणसं जोडायची, सगळ्यांच्याकडे तीस तीस हजार रुपये घ्यायचे. चला तुम्ही आधी भरा तीस हजार.
चला अंघोळ करूया.
नमस्कार, मी दीपक सर.
पिंके, तू सर आले बघ, तू शाळा जात नाहीस म्हणून.
हो, मी शाळेतला सर नव, मी एका कंपनीचा मेंबर आहे. आमच्यात पद्धत असते हो सर म्हणायची.
बरं या आंघोळीला मग.
आईला जेवाय बोलल्याकडे बोलू त्या अंघोळीला या म्हणून. चालू तुमचं.
ती नव साबण कुठला वापरता?
हा बघा, हे पांढरा साबण वापरतो.
पांढरा खेड साबण वापरता, पण तोंड बाकच झालं या गोरी लागत. आमच्या कंपनीचा साबण वापरा, काही ना काही बद गोर पान होताय बघा.
कंपनीचं नाव काय तुमच्या?
आंडू पांडू प्रायव्हेट लिमिटेड.
पिंके अडकान माकडा, तुझ्या कंपनीत साबण लावूनच गोरी लागत नाही झालोय मी.
अहो पण मी आत्ता झालो इकडे.
माकडा, तुझ्याच कंपनीचा एक आला होता, त्याच्यामुळे थांब तुला बघतो.
ग आज उठायला लयच उशीर झालाय वाटतं. आवा दात घासाची ट्यूब संपल्या, दुकानात ना आणा जावा.
हा, दुकानात कशाला? तुझ्या पोराच्या कंपनीचं दंत म्हणजे नाही घरात ती घास.
कुठं आहे?
थांब आलो घेऊन. ही धर.
गाडीचं भाडं पाच हजार रुपये, कोटाचं भाडं पाचशे रुपये. आईला ह्या हवाबाजी करण्याच्या नादात मी कर्जात येणार बहुतेक. हा सर बोला की सर. हा चालतंय चालतंय, पुढच्या सेमिनारची माहिती देतो सगळ्यांना. हा ओके ओके.
ऐशल्या कुठं होता रात्रावर?
अगं सेमिनारची तयारी करायसाठी थांबलेलो सराच्या घरी.
काय झालं?
अरे तुझं दात कुठं आहे ती?
अरे देवा, माझं दात कुठे गेलं?
असं काय केलं होतंस? दात कशाने पडलं?
तुझ्या कंपनीचं दंत म्हणजे लावलं होतं.
आई अगं इडी का खोळी तू, ती कंपनीचं दात म्हणजे ना ते आपण घासायचं नसतंय, दुसऱ्याने निघायचं असतंय.
तुझ्या मोडल्या
नको नको, सॉरी सॉरी सॉरी, दुसऱ्या दात बसूया तुला, खोटा दात बसूया की. अयो
भावा, आम्ही डायरेक्ट कस्टमरला माल देतो, एकदम ब्रँडेड आणि स्वस्तात.
कितीला आहे त्याला?
फक्त दोन हजार रुपये.
दोन हजार लाका लय माग होतंय.
अरे भावा त्याला चांगला आहे, टकल्यावर जर त्याला लावला का नाही तरी तारगत केस येते ती.
खरं काय?
मग काय तर, फक्त बायकांना लावताना जरा काळजी घ्यायची, चेहऱ्याला लागून द्यायचं नाही, नाहीतर बायकासनी सुद्धा दाढी येत्या.
काय सांगतोस?
होय, एका माणसाला त्याला दिलं होतं, त्यानं मालिशसाठी वापरलं सगळ्या अंगाला, त्या सगळ्या अंगावर अस्वाला लागत केस आली ती. ही बघ की.
बघू. अरे ही तर अस्वालच आहे.
अरे बाबा आधी माणूस होता, केस आल्यामुळे ते अस्वाला लागत दिसायला लागलाय.
मग काय केलं?
काय नाही, आता आमच्या कंपनीचा हेअर रिमूव्हर आहे, तो लावून केस काढणार.
हा
हा बाबा घे घेते बाटली घे.
कितीला आहे?
दोन हजार रुपये सांगितले की.
हा
दे लवकर, जाऊ दे, उशीर झालाय मला, दुसरं गिरायक बघायचंय.
धर दोन हजार आहे.
ओके. आणि बघ आमच्या कंपनीत हेअर वेक पण मिळतोय, लागला तर सांग.
कशाला?
म्हणजे कुणाला लागला दुसऱ्याला तर सांग रे.
हा हा चालतं सांग.
मिळतोय. हा तुला तर लागणार आहे सकाळीच्या परत. नमस्कार दाढीवाला मामा, मी सचिन सर. तुम्हाला महिन्याला पन्नास लाख रुपये कमवायचे आहे काय?
हा पन्नास लाख? ते कसं काय?
सांगतो, जास्त काय करायला नाही, पहिल्यांदा या गावंढळपणा सोडून द्यायचा आणि आमची कंपनी जॉईन करायची आणि पुढे फक्त तीन लोक जोडायची.
म्हणजे
आमची Andu Pandu private limited company join करा, सगळं समजावतो तुम्हाला.
कसली कंपनी आहे?
मल्टी लेवल मार्केटिंग म्हणजेच नेटवर्क मार्केटिंग.
Network marketing.
होय.
अरे काय करणार आहे शाळा शिकून? आमची कंपनी जॉईन कर, महिन्याला लाखो कमवशील. सांग भरू काय फॉर्म?
आमच्या आई नाही म्हणते.
नाही म्हणत्या, वाटायला लागेल पहिला. चल चल वाटा, उठ चल. मामा तुमचा भरू काय? काय नको मामा, बारा की तीस हजार रुपये नुसता आहे. नको तर राहू दे, जा.
नंबर वन कंपनी आपले. किती दिवस बायकांच्या मागणे फिरणार? आमची कंपनी जॉईन करा, लखपती करून टाकतो तुम्हाला. हिला काय ऐकतच नाहीत माणसं आजकालची.
मार्केटिंग मध्ये लय ताकद आहे, नेटवर्क मार्केटिंग जिंदाबाद. किती दिवस कडे लावून बसणार? आमची कंपनी जॉईन करा. नाही वाटतं कोण.
अरे काय करणार शिकून? एक काम कर, आमची कंपनी जॉईन कर, महिन्याला एक लाख रुपये कमवशील. आणि बघ काय काम नाही इकडे बघ, फक्त तीन लोक जोडायचे पुढे.
नेटवर्क मार्केटिंग आहे. थांब, अरे किती दिवस असं टू व्हीलर न लाकडं आणणार? आमची कंपनी जॉईन कर, तीस हजार भर, फोर व्हीलर मध्ये लाकडं आणशील परत.
लय शहाणा आहे, जा तिकडं.
अरे भरू एक फोन, थांब, अरे थांब की.
माणसं लय खुळे आहेत बाबा.
अरे भावा, रडाय काय झालंय?
अरे बाबा तुला काय सांगू, तुला का वडिलांच्या विरोधात जाऊन त्या आंडू पांडू कंपनीत कामाला लागलो. ती माणसं म्हणली होती महिन्याला लाखभर रुपये कमवशील म्हणून.
मग आता किती रुपये मिळते ती?
अरे पंधराशे रुपये भेटते ती.
काय
बाबा कुणाला सांग नको, मी पण तीस हजार रुपये भरून त्या आंडू पांडू कंपनीत जॉईन झालोय.
काय
कुणा खाली?
सचिन सर.
अरे बुरट्या, तुला माझ्या अंडर खाली काम कर म्हणलं तेव्हा नाही म्हणलंस की.
मी विचार केलेला.
काय विचार केलेलास?
मी पाक बोर्ड आलो तर चालेल, पण माझ्यामुळे तुझा एक रुपया पण फायदा नाही झाला पाहिजे.
अरे बुरट्या, माणूस गाण्या.
अरे सॉरी सॉरी.
बरं ठीक आहे, आपले बुडालेले पैसे आपण त्या विशाल सर आपले टीम लीडर त्यांच्याकडनं घ्यायचं. चल.
बरं बरं, ए थांब, आपण दोघंच नाही जायचं, ज्यांची ज्यांची फसवणूक झाली त्या सगळ्यासनी घेऊन जायचं.
बस चल
चल.
ये देवा, माझं तीस हजार रुपये बुडालं. रातोरात लखपती होणार, गाडी घेणार, बंगला घेणार, ही स्वप्न बघून मी माझं कष्टाचे पैसे घालवलं. विनोद बोला की रोहित सर. ए बाबा, ते सर बीर काय बोलू नको, उठ लवकर चल. कुठे जायचं आहे?
त्या आंटू पांडू कंपनीत भरलेला पैसे मागा नाही.
चला चला.
माझ्या पण केसाची वाट लागली त्यांचं तेल लावून. चला ती केसा सुट्टी द्यायची नाही काय.
चला.
हॅलो, बोला की रोहित सर.
अहो विशाल सर, घोटाळा झालाय. आपल्या नेटवर्क मधला रोहित आणि त्याच्या चेन मध्ये लोक त्यांनी भरलेले पैसे परत मागायला लागली ती.
एक रुपया परत मिळणार आहे मग सांगा त्यासनी. पैसे परत मिळवायचं असलं तर एकच उपाय, आपल्या पुढे तीन लोक जोडा आणि कंपनीचं प्रोडक्ट विका, ह्यातनं कमिशन मधनं मिळणार तीच पैसे.
अहो मी पण रस्त्यात भेटल्यावर तीच सांगितलं त्यासनी, पण तिने लय चोपलंय मला, पाक हातपाय मोडली ती माझं. आता तुमच्या घरला यायला लागली सगळी.
काय
विशाल सर
छावत आली वाटतं. काय करू, कुठे जाऊन लपू काय?
आयडिया.
अजून कसा आला नाही विशाल सर? विशाल सर,
कोण आहे?
आजोबा विशाल सर कुठे गेलं?
वारले, वारीला गेले, वारीला.
हा, परत कधी येणार आहेत?
आता कशाला येतोय?
हा,
महिन्यानं महिन्यानं येणार आहे ते. तुम्ही कोण?
आम्ही त्याच्या आंडू पांडू कंपनीतले मित्र आहे.
बर बर,
त्याचा फोन बंद आहे हो.
फोन करायला लावतो मग आला की.
बर बर, ए चला र.
जावा जावा.
गेली का?
आजोबा,
कोण हाव कोण हाव?
अहो ती विशाल सरांचं घरीच काय?
हाव हाव हीच आहे. काय काम आहे?
अहो ती आंडू पांडू कंपनी जॉईन करण्याबद्दल प्लॅनची माहिती पाहिजे होती.
मी देतो की माहिती. मग काय करायचं नाही, नुसतं तीस हजार रुपये भरायचं आणि आपल्या पुढं तीन माणसं जोडायचे, मग निवांत बसून खायचं. घरला दोन लाख रुपये येते ते महिन्याला.
तुम्ही पण कंपनीत जॉईन झालाय काय? तुम्हाला कसं काय एवढी माहिती?
अरे मीच विशाल सर आहे.
चल फॉर्म भरूयात.
आमचं बी फॉर्म लागलीच भरा की.
चला या सगळी.
तेव्हा आल्याला नाही, अजून महिन्याने येणार आहे.
तुझ्या. नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.